श्री स्वामी समर्थ. संक्रांतीचा सण जसा स्त्री वर्गासाठी नवीन लग्न झालेल्या जोडप्यांसाठी खास असतो, अगदी त्याचप्रमाणे लहान मुलांसाठी देखील खास असतो. कारण किंक्रातीला म्हणजे मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी अनेक घरांमध्ये मुलांचे बोरन्हाण केले जाते. आता बोरन्हाण म्हणजे काय, तर बोरन्हाण या नावामध्येच त्याचा अर्थ दडलेला आहे. बोराने घातलेली आंघोळ. बोर म्हणजे बोर आणि नान म्हणजे आंघोळ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवसामध्ये लहान बाळाला किंवा लहान मुलांना बोरन्हाण कधी व कसे घालावे, बोरन्हाण करताना मुलांना कोणत्या रंगाचे कपडे घालावे आणि कोणत्या रंगाचे कपडे चुकूनही घालू नये, संक्रांतीला नाही जमलं तर आपण कधीपर्यंत करू शकतो, कोणत्या वेळेत करावं, अशी बोरन्हाणविषयीची संपूर्ण माहिती मी देणार आहे. तर या विषयाची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. यावर्षी मकर संक्रांत ही 14 जानेवारीला होती आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 15 जानेवारीला करिदिन म्हणजे किंक्रात आहे. संक्रांतीच्या दिवशी घरातील लहान मुलांना बोरन्हाण घातले जाते. तसे तर संक्रांतीच्या दिवशीपासून म्हणजे ते रथसप्तमीपर्यंत या कालावधीमध्ये तुम्ही लहान मुलांना कधीही बोरन्हाण घालू शकता. खरं तर संक्रांतीच्या दिवशी आवर्जून बोरन्हाण केले जातात, पण ज्यांना जमणारच नसेल तर त्यांनी रथसप्तमीपर्यंत कधीही घातली तरीही चालेल. आता बोरन्हाण हे किती वर्षापर्यंत करावं, तर आपल्या घरातील 1 वर्षाच्या बाळापासून ते 5 वर्षाच्या बाळापर्यंत करतात. तुमचं मूल 5 वर्षाचं होईपर्यंत तुम्ही 5 वर्ष मुलाला बोरन्हाण घालू शकता. काही जण फक्त 3 वर्ष बोरन्हाण घालतात. तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार करू शकता. एकूण 3 वर्ष केलं किंवा 5 वर्ष केलं तरीही चालतं. किंवा बोरन्हाण हे मुलाचे व मुलीचे दोघांचेही करतात. शिशु संस्कार म्हणून बोरन्हाण केले जातात. बाळ जन्माला आल्यानंतर बाळाच्या पहिल्या संक्रांतीला सर्वसामान्यपणे बोरन्हाण केले जाते. लहान मुलांना बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात उपलब्ध असलेल्या फळ, फळभाज्या जसे की बोरं, उसाचे तुकडे, गाजर, भुईमुगाच्या शेंगा, कच्चा हरभरा, तिळगुळाचे लाडू, रंगीबिरंगी गोळ्या, चॉकलेट, बिस्किट, खारी बिस्किट या वस्तूंनी लहान मुलांना डोक्यावरून आंघोळ घातली जाते. यालाच आपण बोरन्हाण असे म्हणतो. मूल जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीला लहान मुलांना बोरन्हाण घातलं जातं. लहान मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी बोरन्हाण घालण्याची परंपरा आहे असे म्हटले जाते. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सणावारांसोबतच आणि बदलत्या ऋतुचक्राचे आपल्या आरोग्यावर चुकीचे परिणाम होऊ नये म्हणून ही काळजी घेतली जाते. म्हणजे संक्रांतीनंतर वातावरणामध्ये हळूहळू बदल होत जातो आणि या वातावरणाशी त्यांचं शरीर सुदृढ बनत असतं. त्यामागचं हे शास्त्रीय कारण आहे. तर बोरन्हाण हे शक्यतो दुपारनंतर घालतात. सायंकाळी तुम्ही 4, 5, 6, 7 वाजता तुम्ही मुलांना बोरन्हाण घालू शकता. तर ज्या दिवशी आपल्याला बोरन्हान करायचं आहे त्या दिवशी सायंकाळी आपला परिसर स्वच्छ करावा, दारात छानशी रांगोळी काढावी, आजूबाजूच्या लहान मुलांना बोलवावे, तसेच काही स्त्रियांनाही तुम्ही बोलवू शकता. 5 किंवा 7 सुवासिनी बोलवायच्या आहेत. आपल्या बाळाला औक्षण करण्यासाठी घरामध्ये मोठं असं चटई किंवा कार्पेट काहीतरी अंथरायचं आहे. त्यावरती एखादं पाट किंवा चौरंग ठेवायचं आणि त्यावरती उत्सव मूर्तीला बसवायचं आहे. म्हणजे ज्या बाळाला आंघोळ घालायची आहे, बोरन्हान घालायचं आहे, त्या बाळाला त्या चौरंगावरती बसवायचं. पण त्यापूर्वी तुम्ही बाळाला काळ्या रंगाचे कपडे घालायचे आहेत. मुलाला काळ्या रंगाचे झबले किंवा सदरा घातला जातो, तर मुलींना काळ्या रंगाचे खण परकर, पोलके किंवा फ्रॉक घातला जातो. त्याचप्रमाणे बाळाला काळ्या कपड्यांवर उठून दिसतील असे हलव्याचे पांढरे शुभ्र दागिने घातले जातात. मुलांना बासुरी, मुकुट, हार, तर मुलींना माळ, पैंजण, बांगड्या असे हलव्याचे दागिने बाजारामध्ये सहज मिळतात. ते दागिने आपल्याला घालायचे आहेत. या शृंगारामुळे, या दागिन्यांमुळे बालमूर्ती अधिकच खुलून दिसते. आपल्या बाळाला पाटावर किंवा चौरंगावर बसवायचं आहे. पण जर अधिकच बाळ लहान असेल, 6 महिन्याचा किंवा त्याच्या आतील वर्षाचं असेल, बसू शकत नसेल, तर त्या बाळाला घरातील कुणीही मांडीवर घेऊन बसू शकतं. किंवा जर बाळ खूपच लहान असेल तर एवढ्या लहान बाळाला बोरन्हान घालण्याची काहीही गरज नाही. तुम्ही संक्रांतीला पण बोरन्हान घालू शकता. बाळ खूप लहान असेल तर त्यांना खूप त्रास होऊ शकतो, मुले रडतात, त्यामुळे अगदी 5 वर्षाचं होईपर्यंत आपण बोरन्हान घालू शकतो. उत्सवमूर्ती बोरन्हानासाठी तयार झाल्यावर त्या मुलाला पाटावर बसवायचं आहे. बाकीच्या लहान मुलांना त्याच्या बाजूला बसवायचं आहे. कारण जेणेकरून आपण मुलांना ज्या साहित्याने आंघोळ घातली तर ते साहित्य खाली पडलेल्या सहज वेचता येईल. तसेच आपण ज्या काही स्त्रिया बोलावल्या असतील त्यांना बाळाला औक्षण करायला सांगायचे आहे आणि बोरन्हानासाठी आपण आधी तयारी करून ठेवायची आहे. जसे की कुरमुरे, उसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, बोरं, तीळ, तिळगुळाचे लाडू, रंगीबिरंगी गोळ्या, बिस्किटे, हरभरा, चॉकलेट या सर्व गोष्टींचा समावेश केला जातो. ही सर्व तयारी तुम्ही आधीच करून ठेवू शकता. एखादं साहित्य नसेल तरीही चालू शकतं. अशा प्रकारे सर्व बोरन्हानाची तयारी झाल्यानंतर उत्सव मूर्तीच्या डोक्यावरती तुम्हाला त्याला बोरन्हान घालायचं आहे. आपल्या घरातील मोठ्या व्यक्तीने म्हणजे आपली आई, आजी, काकू, आत्या, मावशी बाळाच्या डोक्यावरती हे सर्व साहित्य टाकतात, त्याने आंघोळ करतात. तर तुमच्या भागामध्ये जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. ही माहिती झाली सर्व बोरन्हानाविषयी. तर बाळाला या दिवशी कोणत्या रंगाचा ड्रेस किंवा कोणत्या रंगाचे कपडे घालू नये, तर आपल्या सर्वांना माहीत आहे की यावर्षी संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे आणि आपल्याकडे अगदी पूर्वीपासून अशी एक परंपरा चालत आलेली आहे की संक्रांतीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते तर तो रंग आपण संक्रांतीला वर्ज्य करायचा असतो.
तर या दिवशी किंवा यावर्षी संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे, त्यामुळे आपल्याला यावर्षी पिवळ्या रंगाचे कपडे बाळाला घालायचे नाहीत. तसे तर बोरन्हान करताना तुम्ही काळ्या रंगाचेच कपडे घाला, कारण त्यावरती हलव्याचे दागिने अधिकच उठून दिसतात, त्यामुळे बाळ आपलं अधिकच छान दिसतं. आणि जर तुम्हाला काळ्या रंगाचे कपडे घालायचे नसतील तर तुम्ही दुसऱ्या कोणत्याही रंगाचे कपडे घाला, फक्त पिवळ्या रंगाचे कपडे घालू नका, कारण यावर्षी संक्रांत पिवळ्या रंगावरती आहे. म्हणून बाकी तुम्ही लाल, हिरवा, गुलाबी अशा गडद रंगाचे कपडे घातले तरीही चालतात. बोरन्हानासाठी आलेल्या स्त्रियांना पण हळदी कुंकू लावून त्यांचा सन्मान करायचा आहे. त्यांना हळदी कुंकू लावून तिळगुळ देऊन नमस्कार करायचा आहे. त्यांना वाण द्यायचं आहे. बाळाला ज्या पदार्थांनी आंघोळ घातली आहे ते पदार्थ आपण त्यांच्या ओटीमध्ये घालायचे आहे. त्याचबरोबर लहान मुलांना पण आपण ते सर्व साहित्य वेचायला सांगायचे आहे. ते खायला देऊ शकता किंवा घरी घेऊन गेले तरीही चालू शकतं, कारण बोरन्हानाच्या माध्यमातून ती सर्व फळे लहान मुलांच्या पोटात जावीत असा हा त्यामागचा हेतू असतो. कारण या ऋतूत येणारी फळं खाण्याची सवय या बाळांना लागावी हा अनोखा प्रयत्न आहे. बाळावर सगळ्यांच्या प्रेमाचा वर्षाव होऊ दे, बाळासोबत ते न्हावून निघू दे असा यामागचा उद्देश असतो. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.